सातारा जिल्ह्यात महिला आणि मुलींची सातत्याने छेडछाड करताना सलग तिसऱ्यांदा सापडल्यास पोलिसांनी संबंधिताची शहरातून धिंड काढावी, अशी सक्त सूचना पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी केली आहे. जिल्ह्यात महिला व मुलींच्या सुरक्षिततेबाबत कडक उपाययोजना केल्या जात आहेत. सर्व बस, रिक्षा, वडाप यामध्ये क्यू आर कोड लावण्यात येणार असून या प्रवासादरम्यान कोणी छेडछाड केल्यास क्यू आर कोड स्कॅन केल्यास तातडीने पोलिसांना अलर्ट जाईल आणि संबंधितावर कारवाई केली जाईल, अशी माहिती पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी दिली. कराड तालुक्यात गत तीन चार दिवसापासून पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. या पावसामुळे छोट्या मोठ्या नाले ओढ्यांना काही ठिकाणी पूर आला. बहुतांश नाले ओढे वाहते झाल्याने शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. पाणी पातळीतही मोठी वाढ झाली आहे. जोराच्या पावसामुळे काही ठिकाणी भुईमूग व मक्याची पिके भुईसपाट झाली आहेत. लोणंद शिरवळ रस्त्यावरील लोणंद शहरातील मटण मार्केट शेजारील कॉर्नरवर पवनचक्की घेऊन जाणारा ट्रेलर पलटी झाल्याने या मार्गावरील वाहतूक पहाटेपासून दुपारी दोन वाजेपर्यंत ठप्प झाली होती. Govind Milk and Milk Products, Kolki, taluka Phaltan येथून चोरीला गेलेल्या तीन मोटरसायकल माळशिरस येथील पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यात मिळून आल्या असून सदर तीन मोटरसायकल फलटण शहर पोलिसांनी येथे आणल्याचे फलटण शहर पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक हेमंतकुमार शहा यांनी सांगितले. तीन मोटरसायकल चोरीला गेल्या होत्या. केंद्र व राज्य शासनाच्या माध्यमातून दिव्यांग व वृद्ध व्यक्तींसाठी असलेल्या विविध योजना, महाराष्ट्र शासनाची वयोश्री योजना फलटण तालुक्यातील सर्व पात्र लाभार्थ्यांपर्यंत पोचली पाहिजे. यासाठी सर्व संबंधित अधिकारी, कर्मचारी आणि लोकप्रतिनिधी यांनी प्रयत्न करावेत, असे आवाहन खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी केले. वीर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पावसाचे प्रमाण वाढले आहे. त्यामुळे वीर धरणाची पाणी पातळी वाढत आहे. त्यामुळे नीरा नदीमध्ये वीर धरणाच्या नीरा डाव्या कालव्याच्या अतिवाहकाद्वारे पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला.
फलटण तालुक्यात गत तीन ते चार दिवसापासून पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. या पावसामुळे ओढ्यांना काही ठिकाणी पूर आला आहे. जोराच्या पावसामुळे काही ठिकाणी बाजरी व मक्याची पिके भुईसपाट झाली आहेत. संबंधित विभागाने या नुकसानीची पाहणी करून पंचनामे करत मदत देण्याची मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. भाजपचे नेते माजी आमदार मदन भोसले यांचे पुतणे यशराज भोसले यांनी नुकतीच पुण्यात जाऊन खासदार शरद पवार यांची भेट घेतली. यावेळी त्यांनी वाई विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्याची इच्छा व्यक्त केली. सातारा बसस्थानकामध्ये संतप्त महिला, युवती व युवकांनी एकाला छेडछाड प्रकरणी चोप दिल्यानंतर सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला. अविनाश जगदेव राठोड, वय बत्तीस, राहणार दौलतनगर, सातारा असे संशयित आरोपीचे नाव असून तो एस टी डेपोत क्लार्क आहे. बदलापूर येथील घटनेच्या पार्श्वभूमीवर कराड पंचायत समिती शिक्षण विभाग व कराड शहर ग्रामीण पोलीस ठाण्याच्या वतीने विद्यार्थिनी सुरक्षिततेबाबत शनिवारी मार्गदर्शन शिबिर घेण्यात आले. कराड येथील एस जी एम कॉलेजमध्ये हा कार्यक्रम पार पडला. यावेळी पोलीस उपनिरीक्षक आर एस पवार, निर्भया पथकाच्या हसीना मुजावर, दीपाली पाटील, एस जी एम कॉलेजचे उपप्राचार्य आर वाय पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. खटाव तालुक्यातील मायणी येथे मुख्य बाजारपेठेत जिल्हा परिषद शाळेसमोर असलेल्या डी आर ज्वेलर्स या सराफ दुकानातील सायरन वाजल्याने चोरीचा प्रयत्न फसला. मायणी पोलीस पाटील प्रशांत कोळी यांनी तातडीने ग्रामसुरक्षा मोबाईल ॲपवर कॉल देऊन सर्व ग्रामस्थांना सावध केले. त्यामुळे गावात कोठेही चोरीचा प्रयत्न झाला नाही. मायणी येथील जिल्हा परिषद शाळेसमोर रवींद्र घाडगे यांच्या मालकीचे डी आर ज्वेलर्स हे सराफ दुकान आहे. माण खटावचे आमदार जयकुमार गोरे यांच्या पुढाकाराने लोणारी समाजाच्या विविध मागण्यांसंदर्भात मंत्रालय येथे आयोजित करण्यात आलेल्या बैठकीत अनेक सकारात्मक निर्णय घेण्यात आले. लोणारी समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याबाबत शासन सकारात्मक असून याबाबतचा प्रस्ताव मंत्रिमंडळाच्या मान्यतेसाठी लवकरच ठेवण्यात येईल, असे मंत्री अतुल सावे यांनी सांगितले. बैठकीस आमदार जयकुमार गोरे, आमदार गोपीचंद पडळकर व अखिल भारतीय लोणार समाज संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
खटाव तालुक्यातील वडूज हिंगणे रोडवर काढण्यात आलेल्या नळ पाणीपुरवठा योजनेची चर व्यवस्थित न बुजवल्यामुळे या चरीमध्ये चक्क वडूज आगाराची शालेय विद्यार्थी व प्रवासी घेऊन जाणारी एस टी बस अडकून पडली. गेली तीन ते चार महिन्यापासून वडूज शहर व परिसरातील भागांमध्ये चोवीस बाय सात योजनेच्या नळ पाणी पुरवठा योजनेचे काम चालू आहे. प्रतापगड किल्ल्याच्या सर्वांगीण विकास कामासाठी खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या अध्यक्षतेखाली प्रतापगड किल्ला विकास प्राधिकरण स्थापन करण्यास शासनाने एकोणीस जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार मान्यता दिली आहे. आता या प्राधिकरणाचे सहअध्यक्ष म्हणून पालकमंत्री शंभूराज देसाई यांचा समावेश करण्यात आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी रविवारी सकाळी भाजपचे नेते माजी आमदार मदन भोसले यांची सातारा निवासस्थानी भेट घेतली. आगामी विधानसभेच्या निवडणुकीने पार्श्वभूमीवर मदन भोसले यांच्यावर कार्यकर्त्यांकडून वेगळी भूमिका घेण्याचा दबाव येत असताना या भेटीमुळे राजकीय वातावरण तापले आहे. थोर स्वातंत्र्य सेनानी आणि किसनवीर सातारा सहकारी साखर कारखान्याचे व्यवस्थापक किसन तथा आबासाहेब महादेव वीर यांची जयंती आज सोमवार दिनांक सव्वीस रोजी कारखाना कार्यालयस्तरावर साजरी करण्यात येणार असल्याची माहिती व्हाईस चेअरमन प्रमोद शिंदे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. फलटण तालुका ग्रामीण पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी सचिन निंबाळकर तर उपाध्यक्षपदी संजय जामदार यांची बिनविरोध निवड करण्यात आली.